चौकामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो जाळले जातात. पोलीस प्रशासनाच्या वतीनं ज्या प्रकारची कारवाई व्हावी अशी अपेक्षा असते, मात्र तशा प्रकारची कारवाई देखील होताना दिसत नाही. व्यक्ती समोर येतो आणि जाहिराती जाहीररित्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो जाळतो आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये घोषणा देतो, अश्लील भाषेत बोलतो. बहुजन समाजातील विद्यार्थी असेल, जनसमुदाय असेल, तो रस्त्यावर उतरून त्याचा विरोध करतो आणि बहुजन समाजातील युवकांनी विरोध केल्यानंतर रस्ता अडवला जातो. रस्ता अडवला म्हणून कायदा व्यवस्थेचा उल्लंघन झालं म्हणून अशा प्रकारचे कारण देऊन बहुजन समाजातील विद्यार्थ्यांवर आणि युवकांवर गुन्हे दाखल केले जातात. जातीपुर जातीपुरते मर्यादित नव्हते, तर या देशाचे संविधान निर्माते होते. संविधान निर्माते Nirbhidpavan two point zero या यूट्यूब चॅनलमध्ये आज मी तुमचं स्वागत करतोय. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भारतामध्ये अनेक ठिकाणी विटंबना होताना दिसतीये. भर चौकामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो जाळले जातात. पोलीस प्रशासनाच्या वतीनं ज्या प्रकारची कारवाई व्हावी अशी अपेक्षा असते, मात्र तशा प्रकारची कारवाई देखील होताना दिसत नाही. कारवाई घटना झाल्यानंतर होते. जर घटना होणार असेल, या गोष्टी माहीत असेल तर पोलिसांनी त्या आरोपीला नजरबंद अर्थातच नजरकैदेत देखील ठेवणं महत्वाचं आहे. विशिष्ट जातीचा व्यक्ती समोर येतो आणि जाहीररित्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो जाळतो आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये घोषणा देतो, अश्लील भाषेत बोलतो आणि त्याच्यानंतर त्याच्यावर कारवाई केली जाते. जर तो ते कृत्य करणार हे माहीत असताना जर त्याच्या अगोदरच काही कारवाई केली तर योग्य ठरणार नाही का? तो व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विटंबना करतो आणि जातो. बहुजन समाजातील विद्यार्थी असेल, जनसमुदाय असेल, तो रस्त्यावर उतरून त्याचा विरोध करतो आणि बहुजन समाजातील युवकांनी विरोध केल्यानंतर रस्ता अडवला जातो. रस्ता अडवला म्हणून कायदा व्यवस्थेचा उल्लंघन झालं म्हणून अशा प्रकारचे कारण देऊन बहुजन समाजातील विद्यार्थ्यांवर आणि युवकांवर गुन्हे दाखल केले जातात. परंतु जो व्यक्ती महापुरुषांची विटंबना करतो त्याच्यावर कारवाई केली जाते, पण तो देशद्रोहाचा गुन्हा दाखल होण्याची गरज असते.
कारण विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एका जातीपुर जातीपुरते मर्यादित नव्हते, तर या देशाचे संविधान निर्माते होते. संविधान निर्माते याचा अर्थ हा देश भारतीय संविधानावर चालणारा, भारतीय संविधानावर चालतो. भारतीय संविधानावर चालत असताना जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना होत असेल तर एक प्रकारची ही देशाची विटंबना आहे, भारतीय संविधानाची विटंबना आहे. त्यामुळे त्या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे. परंतु तशा प्रकारची कारवाई न करता किरकोळ छोटे कलम लावून कारवाई केली जाते आणि जेलमध्ये टाकलं जातं आणि तोच व्यक्ती पुन्हा एकदा जामिनावर बाहेर येऊन तशाच प्रकारचं कृत्य करण्यासाठी अनेक लोकांना प्रवृत्त करत असतो. आणि जर असा व्यक्ती कृत्य करून जेलच्या बाहेर येतो तर मग पुन्हा बाकीच्या लोकांची ताकद देखील वाढते. आणि ती ताकद का वाढणार नाही? कायदा व्यवस्थित असेल तर अशा प्रकारची कृत्य करण्याची कोणाची हिंमतच होणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील सांगितलं होतं, बाबासाहेबांचे वाक्य आहे, जर भारतीय संविधान जर चांगले असेल तर त्याला चालवणारे लोक जर वाईट असतील तर ते भारतीय संविधान वाईट ठरू शकतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खुद्द सांगितलेले हे सांगितलेलं आहे आणि त्याच प्रकारचं लक्षण आता आपल्याला दिसत आहे. हा ॲडव्होकेट मोहित ऋषीश्वर जाहीररित्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करतो आणि वेगवेगळ्या घोषणा देतो. ही प्रकरण आपण माहिती आपलं हे प्रकरण Gwalior मधलं आहे, मध्य प्रदेश मधलं आहे आणि त्या व्यक्तीवर कारवाई देखील झालेली आहे, त्याला जेलमध्ये टाकलेलं आहे. पण जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विटंबना करतो अशा व्यक्तीवर देशद्रोहाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे. अशा नीच प्रवृत्तीच्या लोकांना जेलमध्ये डांबून ठेवलं पाहिजे. अशा नीच वृत्तीच्या लोकांमुळे देशाचं संविधानाला धोका आहे, देशाचे कायदा सुव्यवस्था बिघडत चाललेली आहे. जर अशा कायदा व्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणाऱ्या लोकांवर जर योग्य ती कारवाई केली नाही तर देशातलं चित्र वेगळ्या प्रकारचं पाहायला मिळेल.
कित्येक वेळा महापुरुषांचे अपमान केले जातात. छत्रपती शिवाजी महाराज असो, तथागत भगवान गौतम बुद्ध असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, या सर्व महापुरुषांची विटंबना वेळोवेळी ठिकठिकाणी झालेली आहे. मात्र हे असे बेताल वक्तव्य करणारे काही संकुचित बुद्धीचे लोक अजूनही बाहेर फिरताना दिसत आहेत, तरी देखील त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल होत नाही. अशा लोकांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. त्यासाठी प्रशासनाने योग्य तो पाऊल उचलून अशा लोकांवर योग्य तो निर्बंध लादणं गरजेचं आहे आणि त्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे. नक्कीच मित्रांनो, अशा लोकांवर कशा प्रकारची कारवाई झाली पाहिजे, कशा पद्धतीनं त्या संकुचित बुद्धीच्या, त्या भ्रष्ट बुद्धीच्या वकिलावर कडक कारवाई झाली पाहिजे, यासाठी सर्वांनी आवाज उठवणं गरजेचं आहे. त्याच्यावर गुन्हा तर दाखल झालेलाच आहे, तो जेलमध्ये आहे, हे देखील माहिती समोर आहेत आपल्याकडे. पण अशा प्रकारचं कृत्य करू नये, त्यासाठी तशा प्रकारचा कायदा लादणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वेळोवेळी अपडेट पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा. आणि त्या स्वतंत्र पत्रकारितेला बळकट करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्यू आर कोडला स्कॅन करून स्वतंत्र पत्रकारितेला, निर्भीड पत्रकारितेला सहकार्य करा. धन्यवाद.